Chandrapur हा शांतताप्रिय जिल्हा आहे. जिल्ह्याचा हा लौकिक कायम ठेवणे ही आपल्या सर्वांची जबाबदारी आहे. आगामी काळात गुढीपाडवा, रमजान ईद, श्रीरामनवमी, महाकाली यात्रा, हनुमान जयंती, महावीर जयंती, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर जयंती, गुड फ्रायडे आदी सण साजरे होणार आहेत. हे सर्व सण अतिशय आनंदाने आणि शांततेत साजरे करावेत असे आवाहन जिल्हाधिकारी विनय गौडा जी सी यांनी केले आहे. प्रत्येकाला आपले धार्मिक सण साजरे करण्याचा अधिकार भारतीय राज्यघटनेने दिला आहे. मात्र सण साजरे करताना इतरांना त्रास होऊ नये याची काळजीसुद्धा घ्यावी. नागपूर घटनेच्या पार्श्वभूमीवर चंद्रपूर जिल्ह्यात कोणतीही अनुचित घटना होणार नाही यासाठी सर्वांनी सतर्क राहावे. प्रत्येकाने जबाबदारीने सोशल मीडियाचा वापर करावा. आक्षेपार्ह पोस्ट टाकणारा हा कदाचित जिल्हा, राज्य किंवा देशाबाहेरचा सुद्धा राहू शकतो. मात्र अशा पोस्टमुळे आपल्या जिल्ह्यात काही दुष्परिणाम होणार नाहीत याची सर्वांनी काळजी घ्यावी असे आवाहन जिल्हाधिकारी विनय गौडा यांनी केले आहे.